नमस्कार मित्रांनो, शिवानी सुर्वेची प्रमुख भूमिका असलेल्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचा शेवटचा भाग बारा सप्टेंबर रोजी प्रसारित झाला आहे. ही मालिका गेल्या वर्षी जून महिन्यात ऑन एअर झाली होती. यामुळे जवळपास चौदा महिने रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यावर आता या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला आहे. मालिकेच्या सेटवर खूप वेळ एकत्र काम करावं लागत असल्याने सगळ्याच कलाकारांमध्ये छान बॉन्डिंग असतं. त्यामुळे मालिका संपल्यानंतर सर्वांचा निरोप घेणं प्रत्येक कलाकाराला जड जातं. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत गीता प्रभू ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री सोनल पवारने इंस्टाग्रामवर भावूक पोस्ट शेअर करत या मालिकेचा निरोप घेतला. सोनल म्हणते, मालिकेतल्या जगात जगण्याची मजा खूपच वेगळी असते. इथे वाट्याला येणारं प्रत्येक पात्र आपल्याला फक्त भेटून जात नाही तर नव्या पद्धतीने नव्या रूपात जगायला शिकवतो. त्यापैकी मी साकारलेलं आणि माझ्या थोडं जास्त जवळ असणारं पात्र म्हणजे गीता प्रभू. फार कमी वेळेत मला या भूमिकेने पटकन आपलंसं करून घेतलं. मी या पात्राच्या हावभावात, स्वभावात अगदी रमून गेले. या प्रवासात गीता एकटी नव्हती तर माझ्याबरोबर सुनंदा, तात्या, गायत्री, मानसी, सूरज, तेजस, भाऊजी, दिनेश दादा, छाया, विनोद, आबा असे सगळेजण होते. आमच्या मालिकेतील प्रभू कुटुंबासह स्टार प्रवाहच्या कुटुंबाने सुद्धा मला छान सांभाळून घेतलं. दिग्दर्शकांची टीम, प्रोडक्शन, मेकअप दादा, स्पॉट दादा सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आज ही मालिका संपेल पण प्रवास नाही. एक प्रवास संपल्यावर दुसरा सुरू होतो आणि तोच प्रवास पुन्हा एकदा सुरू व्हावा त्यासाठी पुन्हा एकदा Ganpati Bappa Morya. One last time Geeta Prabhu, आतापर्यंत जसं प्रेम करत आलात तसं इथून पुढेही कराल अशी आशा आहे. लवकरच भेटू पुन्हा एका नव्या रूपात, नवीन पात्रासह. तोपर्यंत सगळ्यांचे मनापासून आभार, असं अभिनेत्रीने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. सोनलच्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत आम्ही सुद्धा या मालिकेला खूप मिस करू असं म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला मिस कराल का? खाली कमेंट करून नक्की कळवा.